रामकृष्ण हरी कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ इथे पाठीमागे आहेत दर्शन बारी नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील पन्नास फूट डीपी रोड संपूर्ण प्रोजेक्ट मध्ये अंतर्गत स्ट्रीट लाईट्स प्लॉट डिमार्केशन प्लांटेशन आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस चला तर मग आताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या आपल्या हक्काच्या घरासाठी हक्काचा प्लॉट तेही अगदी माफक दरात मंत्री जयकुमार गोरे यांच्यावर एका महिलेनं केलेल्या गंभीर आरोपानंतर पुढे या घटनेत वेगळंच वळण लागलंय सदर महिलेस एक खंडणी घेताना कोटी रुपयांची पोलिसांनी पकडलो होतं सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या या बदनामी प्रकरणी खूप मोठे कारस्थान असल्याचा खुलासा मंत्री जयकुमार गोरे हे वारंवार करताना दिसून येते होते पोलिसांनी या प्रकरणी सखोल तपास सुरू केला असून निवृत्त सनदी अधिकारी प्रभाकर देशमुख यांच्या पुण्यातील निवासस्थानी देखील काही दिवसांपूर्वी पोलिसांनी चौकशी केली जयकुमार गोरे यांच्यावर गंभीर आरोप करणाऱ्या महिलेस प्रोत्साहन देण्यामाग माजी सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांचा हात असल्याचा आरोप केला जातोय या संबंधीचे आरोपी महिलेशी रामराजे यांचे झालेले संभाषणाची एक ऑडिओ क्लिप सोशल मीडियावर व्हायरल झाल्यामुळं वर्तुळात मोठी खळबळ उडाली या ऑडिओ क्लिपच्या सत्यतेची वार्ता न्यूज नेटवर्क कुठलीही पुष्टी करत नाही बोलून घेतलं हो हो नाही बरं झालं ते मी पण काय ते परत इतकं आपण तुम्ही धाडस केलंय काय माझ्या डोक्यात आता एक काम करा हाँ. तुम्ही घरीच थांबा प्रदीप येईल साडेचार तू गाडी आणली नाही तो येईल तुमच्याकडे बर बरं बरं ठीक आहे चालेल तिथनं काय करा थोडीशी सोय करतो मी त्याच्यावर मोठं काम म्हणजे त्या कुपर मध्ये दिवाळी झाल्यावर तुमची सोय करतो बर चालेल कुपर म्हणजे शेजारीच आहे बर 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 नाही काय हरकत नाही तुमचं हे आणि बँकेच होईपर्यंत कुठल्या प्रकारचं काय ते मी तुम्हाला तीनशे तीनशे शाखा आहेत ते आम्ही कुठल्या तरी एका इन्शुरन्स कंपनीला तिथे बसायची परवानगी देणार आणि धरून झालं की सातारच्या एका ब्रांच मध्ये पाच कोटीचा टर्न ओव्हर त्यांचा झाला माझा इन्शुरन्स कंपनीला त्या सतरा टक्के पैसे आम्हाला बँकेला मिळणार तिथं मी काय करणार की इन्शुरन्स कंपनी जे कोणी येईल टेंडर होईल त्यांना आम्ही प्रेशर करणार की हे आमचे पन्नास घ्या असा एक विषय आहे पण तो इन्शुरन्स कंपनीकडनं होईल हे जर तुमचं जुळलं तुमची सोयीच होईल ना जवळच्या जवळच म्हणजे बर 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 पण त्यामध्ये दुसरा पॉईंट असा आहे की आता मी मध्यंतरी एके ठिकाणी जात होते खूपच प्रॉब्लेम झाला होता प्रदीप भाऊला मी बोलले होते सगळं तर ह्याची माणसं येऊन तिथं सांगून गेली की तुम्ही त्या बाईला ना आणि अक्षरशः म्हणजे एका महिन्यात मला त्या लोकांनी कुठलंही कारण नसताना त्यामुळे मी आणि मी प्रदीप भाऊला बोलले होते की मला सातारा नकोच आहे मी सातारा कुठेही राहते कारण मी सुद्धा इतकी डिस्टर्ब झाले प्रकारात म्हणजे ते असं म्हणतात ना करायला गेलो गणपती तसं झाले तर ते सगळे बॅचेस वगैरे माझ्या सगळ्या बंद झाल्या सगळं म्हणजे इनकम सोर्स माझा पूर्ण थंडावला व्यवसाय ह्या केंद्र शासनाच्या ज्या स्कीम्स असतात ना ग्रामीण विकास मंत्रालयामार्फत त्या मी रन करायच्या आता जवळजवळ नऊ दहा वर्ष झालं त्यामध्ये माझा चांगला जम बसला होता आणि त्यामध्ये एका बॅचला मला साधारण एक सत्तर ते ऐंशी हजार रुपये अशा वर्षाच्या एक दहा बारा बॅचेस होऊन जायच्या त्या वेगवेगळ्या ठिकाणी मग त्यामुळे ते माझं इन्कम सोर्स अगदी छान झालेला होता आणि आता कसं झाले त्यात माझी मोनोपॉली झालेली आहे की मी छान चांगलं काम करते तुम्हाला कोण मी तेच प्रदीप बोलले की अहूनच कॉलेज मी टायअप केलं त्यासाठी पंतप्रतिनिधी पाटणचं बाळासाहेब देसाई सातारच सा कला वाणिज्य ते आ, ह्या जयकुमार मी गुन्हा नोंदवला पेपरला माझं नाव आलं की ती कामं माझ्या हातातून गेली असं झालं त्यात नाहीतर ती आणि हे सगळं लाईन मध्ये बसलं होतं की आता बॅस सुरू होईल आणि सहा महिन्यात ते गव्हर्नमेंटचं अनुदान सुरू होतं त्यात मिळतच ते शंभर टक्के फक्त थोडस जरा ट्रॅकवर येईपर्यंत वेळ जात होतात पण ते नंतर सुरू होतं ते आणि हे म्हणजे कलावांनी ज्याने मला वर्क ऑर्डर दिली की ते जयेंद्र चव्हाण दादाच बोलते मी त्यांना तर ते म्हणले की तू काय हे करू नको आपण हे सुरू करून टाकू म्हणजे सगळं व्यवस्थित झालं पेपरला नाव आलं सगळं झालं म्हणजे लोकांना ते हायलाईट झालं की ते विनय भंगूप ची केस कुणी केलीये तर चारुशीला माहितीने केलेली मग काय नाही मी माझ्यावर झालेल्या अन्याला वाचा फोडली पण लोकांनी आता वेगळाच अर्थ काढला की पैशासाठी केली बरं आतापर्यंत माझ्याकडे होते मी प्रदीप भावलाही मागितले नाहीत किंवा शेखर गोरला माहिती आता मी पूर्ण मोकळी झाली अक्षरशः म्हणजे आज दिवाळी असून माझ्याकडं एक पैसा नाही खरं सांगतो मोकळी म्हणजे पूर्ण मोकळी तुम्ही नाही आणि म्हणूनच मी प्रदीप भावला सांगितलं की हा एवढा एकच सोर्स आहे माझ्याकडे तुमचा त्यामुळे म्हणलं मला एकदा तुम्ही बोलवून द्या की काय होईल आणि काय करता येईल ना, का ते नाही हे करू नका काळजी करतो ते खुप ते हॉटेल आहे ना प्रीती तुमच्या घराच्या शेजारी येईल प्रदीप घेऊन जाईल तुम्हाला नंतर ते टायप करेल हो, बाहेर डाटा असल्या तर घेऊन जातो बर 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 चालेल चालेल शिक्षण वगैरे असं नाही नाही लागेल नाही आ, हे आहे की बायोडाटा वगैरे आहे माझा रिझ्युम चांगला केलेला आहे मी ते काढून ठेवते मी ते प्रिंट वगैरे त्याची मग तिथे जाऊन काय म्हणजे ते डायरेक्टर आहेत ना तिथं बरं सोय होऊन जाईल आणि बाहेर बघतो मी पाहिजे पण बाहेर तुमचं ग्रॅज्युएशन आहे हो मी फिजिओथेरपिस्ट आहे मेडिकलची डिग्री आहे माझ्याकडे आहे मी म्हणजे पोस्ट आणि प्री ज्या माझ पन्नास माझे चुकले माझ्या आईचं गेलंय पन्नास वेळा ते सगळा विषय मग मी असं करू का म्हणजे माझ्या ओळखीचे पुण्यात एक हॉस्पिटल चांगलं आहे कराडला आपल्याला बघता येईल किंवा पुण्यात बघता येईल पुण्यात राहायची सोय नाही पगार वगैरे चांगला मिळाला तर काय हरकत नाही मी तिथेही जाऊन करीन सगळं काय हरकत नाहीये म्हणजे मी साताऱ्यात अनुको म्हणतेय की ते पुन्हा काहीतरी झालं ना की तो पुन्हा मला त्रास द्यायला सुरुवात करणार त्याला असं झालेलं आहे की कुठं हिला आपल्याला कात्रीत आणता येईल आणि आपल्या मनासारखं होईल असे त्याचे प्रयत्न चालू आहेत काम करा तुमच्या मागे कोण कोण फिरत काय असं हो हो मला ते प्रदीपला मी सकाळी ते सांगितलं म्हटलं हा एकच सोर्स आहे माझ्याकडे आणि तो मला मला कुठेही ओपन करायचा नाहीये त्यामुळे फोनवरच माझं बोलणं करून द्या त्यांना माझं नाव घेतलं नाही नाही तेनं घेऊ द्यात ना तेनं घेतलं तरी ते मी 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 म्हणायला पाहिजे ना की आपल्या दोघांचे काय कॉन्टॅक्ट आहेत तेनं म्हणू द्यात ते काय त्याला कोण घ्याब मग आणि मी नाही मी तुमचा अण्णा काय मराठा मग आमच्या डोक्यात जाईल का ते बरोबर अलग लागत त्या गोष्टी राजकारणात जास्त बोलतात बरोबर प्रदी बिल एक तासा भरतात जमीना कसं